तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो DAPOLI BLOGGER YouTube चॅनलवरती, मी ऋषिकेश नाचरे. तर आपण आज जाणार आहोत ते गरवायला, म्हणजे चंदनखालीमध्ये. तर बोलला तर एक वर्षानंतर जातोय गरवायला. तर आपल्या समोर चालतोय तर अनिकेत चालतोय, तर पुढे आपला भावाला पण येणार आहे. तर जाऊया, पाऊस तर चालूच आहे अजून कंटिन्यू. तर 2 दिवस झाले गेले, 2 दिवस खूप पाऊस चालू आहे. तर चला जाऊया, बघूया किती मासे मिळत आहेत. तर मित्रांनो आपण चाललो आहे ते गरवायला. तर फक्त आपल्या समोर अनिकेत चालतोय. तर खिशामध्ये त्या घरी घेतल्यात सर्व. तर आपण जाऊया चालत चालत खालपर्यंत. तर खालती आपला लाडका भावादा येणार आहे. तर जाऊया डायरेक्ट चंदनखालीमध्ये जाऊ आपण. तर बघा आपल्या भावादाचं घर आहे, हा घर भावादाचा आहे. बघूया आता भावादा काय बोलतोय. एकदम फुल तयारीत आहे भावादा.
बाबा आता कटला काढून देणार आपल्याला.
तर जुना जाणता गडी, म्हणजे त्याचे जुने काय अनुभव असतील गरबा बिरवाचे ते आपल्याजवळ आज शेअर करणार आहे.
हा हा, मासा कसा लागणार आहे.
तर बघा समोर रेडी होतोय, इकडे तयारच आहे. म्हणजे घरी दाखव कुठे आहे, दाखव घरा दाखव कुठे आहे. तर अनिकेत खिशामध्ये ठेवलं आहे, बघूया.
वाट लावतो माझी.
बघ खोल. बघा तंबूस आणि गरी पण आहे याला. बघा इकडे वर, या वर साईडला गरी आहे, दिसते बघ गरी आहे आणि छोटी याला.
त्याची घरी दिसणार नाही, छोटी आहे, छोटी आहे म्हणून बोलतोय.
तर जाऊया तिकडेच. तर बाबाला आपली गाडी काढतोय एम्पाला
आज नाव घेतलं नाही गाडीचा.
ड्यू. चला जाऊया.
त्रिमूर्ती निवास पाहिजे.
तर आता पोचलोय ते नदीवरती. तर तुम्हाला नदीचा थोडासा रौद्ररूप दाखवतो, जास्त नाही थोडंच आहे. तर बघा समोर बाबा वगैरे चालतोय. तर नदीपर्यंत आलो गाडीने. आता इथून चालत जायला लागेल आपल्याला. आता बघा ही साईडचे नदी आहे मोठी, पंचनदी नदी, म्हणजे हा धरणातून पाणी येतो पूर्ण. तर हा डायरेक्ट जातो समुद्राला. तर बघा किती पाणी आहे नदीला.
बघा तो समोर आहे तो मोठा पूल आहे, इकडेच गणपती वगैरे विसर्जन होता त्या साईडला. तर बघा आज 2 दिवस झाले पाऊस पडतोय. बघा किती पाणी आहे नदीला. तर चला जाऊया, गेले दोघं जण पुढे, आपण जाऊया चालत चालत. तर बघा की नदीचं पाणी बघा कुठपर्यंत आलंय, पूर्ण ही वाट आहे इकडून इथपर्यंत आलंय. तर काय माहिती आज किती मासे मिळत आहेत. जाऊया इकडून, बघा कशी वाट आहे मस्त एकदम. एक्सप्लोर टू कोकण, एकदम असं काळोख वाट. इकडे आलं तर सगळं म्हणजे आपण इकडे बोलतो साईडला आहे तो चोरगा आहे. तर आम्ही जातोय त्या चोरग्यामध्ये चंदनखालीच्या त्या साईडला. तर ही तुमच्यासाठी वाट नवीन असेल, कारण कोणत्याच ब्लॉगमध्ये ही वाट नाही आहे. चला जाऊया चालत चालत फटाफट फटाफट. पाऊस पण चालूच आहे आता थोडाच थोडा. साईडला एकदम नदी पात्र आहे आपलं. तर आपली वाट अशी काही आहे बघा, आता आपण मधून जातो, परा जातो, पड्याचं पाणी आहे बघा किती पाणी आलं आपण डायरेक्ट नदीला जाऊन मिळतो. तर बघता इकडे पूर्ण बांध कोसळलं आहे खालती, कारण खूप पाऊस पडला तर ह्या साईडला पाणी आलेलं. तर तुम्ही पाण्याचा स्पीड बघतायच किती आहे. जर तुम्ही ह्यामध्ये पडलात तर डायरेक्ट समुद्रात. बघा किती पाणी आहे इकडे, दाखवतो तुम्हाला बघा.
हो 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 हो. खावल्या जो त्या जो वैताग येतो जायला खायला.
लय काटे आहे का?
काटे जाम त्यांना. मला वैताग येतो काटून काढून काढून.
म्हणजे बाटलीतलं बाटलीतून बॉयरा पकडा जाम मजा येते. एकदा भेटला ना ये हा.
लगेच भेटतात, लगेच भेटतात.
हो, 10-15 मिनिटांत चालू होतात ती.
कधी पकडायचे बोल.
आणि म्हणजे हे आपलं
काम थोडा पाणी निवळ झाला ना, तर जाऊया परत.
तर भावा तर सांगतोय आपल्याला की बॉटलमध्ये मासे पकडायला.
तिथे नसले तरी ते लगेच येतात. तिथे नसले तरी ते लगेच येतात.
कुठं?
अजय आपण आता तिथे बॉटल टाक.
आपण जवळच पोहोचलोय, म्हणजे बघा ती माडं दिसतात तुम्हाला, तिकडे जायचं आपल्याला.
इथे यायचं एकदा आलं कोपऱ्यात बांधावर उभं मारू.
तर बघा किती एकदम कसं मस्त एकदम मैदान आहे.
तिथे पायाखाली काटे त्या कोपऱ्यात. आम्हाला माहितच नाही कसं व्हायचं, म्हणजे तसा उलटा पण उलटा होता ना पांढऱ्या साईड वरती.
तर पूर्ण बघा चिखल आहे, पूर्ण असं चिखल पाय जातात आतमध्ये.
ते पाय जो पाण्याने सगळं सारखं. नंतर कोणतरी रोहित का मागणं कोणतरी आला, त्याला तो दिसला कापड पाहिजे. तर आम्ही घरी जेवल्यावर येतो पुढे. ते तांबे ठेवला चालू पाहिजे होती.
तर मोठा स्कॅम झाला आहे आमच्यासोबत. तर त्याने पीठच नाही आणला, कारण गरी लावण्यासाठी समोर गरी असते, त्याला पीठ लावायचा असतो, पण ह्याने पीठच नाही आणला बाबा, त्याने
बिस्किट लावूया आता घरीला.
तो आणलं
मोठा स्कॅम झाला आता.
नाही तिकडे होता, मग कशाला आणू मी?
पीठ नाही आणलं तू? काय
बाबाला परत जातोय पीठ आणायला, तर भाई पीठच विसरून आला तिकडून.
मला वाटतंय
आता हा तर मोठा स्कॅम झाला आहे. <laughs> तर बघा आणखी तिकडे ते असं कसं त्यापेक्षा तू आहेस ना.
आता रिकामी गल टाकायची आपल्याला.
तर आता आपला नवीन मेंबर ॲड झाला आहे. तर बाबा आला पीठ घेऊन, बघा आता हा पीठ आहे. आता जाऊया घरी, टाकूया आता.
काय तर दापोल
हा पुढे जा अनिकेत.
तर बाबादाने आता गलीला पीठ लावलं आहे. तर बघा आपल्या आता गलाने पीठ दिला आहे, तर तो लावूया गलीला. तर आपण जाऊया दुसऱ्या स्पॉटला. तर बाबा तिकडे करत होतोय, तर आपण इथे जाऊया पुढे चांगला स्पॉट बघून. ही कशी लावायची ती, तर ही गल आहे, तर त्याच्यातून पीठ आहे, तर पीठ घेऊया आता थोडासा. याचा गोला करतो मी. मग अशा प्रकारे लावलाय गलीला, टाकूया तिकडे गल. तर जेवढी लांब जाईल तेवढी चांगली असेल. तर आपण असं तंबू सोडून घेऊ. झाला असेल अर्धा एक तास. तर फायनली आपल्या बाबादाला एक मासा मिळालाच. तर दाखवतो तुम्हाला.
होय कसला आहे झाला.
बघा एक मासा मिळालाय. तर एकदम भरपूर वेळ गेला, पण मासा मिळाला फायनली. बाबा बघा वर्षात काही म्हणजे खूप वर्षाचा अनुभव कामाला आला. तर बघा केवढा मोठा मासा आहे हा.
तर मित्रांनो, फायनल आपण घरी चाललो आता, कारण आता आपला 4 वाजले, 6 वाजलेत. तर चांगले 4 मासे भेटलेत, 4-5 मासे भेटलेत. तुम्हाला एक दाखवलाच कसला जाडा होता, बाकी त्या पिशवीमध्ये आहे. तर तुम्हाला एक फोटो समोर येईल, त्या फोटोमध्ये दाखवतो. चला इथेच ब्लॉग एंड करूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा कसा वाटला ब्लॉग. छोटासा होता पण नक्की कमेंट करा, लाईक करा.